संक्रांत आली आहे दोन दिवसावर आणि आता आपल्याला करायची भोगीची भाजी. तर ह्या भाजीला भोगीची भाजी म्हणतात आणि लेकरवाळी भाजी म्हणतात, मिक्स भाजी म्हणतात. तर आपण ह्याच्याच रेसिपी बघूया. आता त्यासाठी काही पालेभाज्या लागणार आहेत, तर मी सांगते तुम्हाला काय लागतंय. ही मेथी आहे, हे चाकवताची भाजी आहे, ही कांद्याची पात आहे, ह्यातली थोडी आपण फोडणीला वापरणार आहे आणि थोडी ह्या भाजीमध्ये मिक्स करणार आहे. हे पालक आहे. ह्या झाल्या पालेभाज्या. या भाज्यांमध्ये ना आंबट चुका वापरतात किंवा अजून पण काही ज्या पालेभाज्या असतात त्या वापरतात. प्रत्येक भागामध्ये ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आता आपण आज आमच्याकडे ज्या पद्धतीने करतात त्या पद्धतीची भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मला ह्या भाज्या सगळ्या अवेलेबल झाल्या, त्यामुळे मी ह्या वापरते. तुमच्याकडे ज्या वापरत असतील त्या तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. ह्यामध्ये आपल्याला काही शेंगभाज्या लागणार आहेत, तर त्या काय लागणार आहेत आपण बघूया. ही तूर घेतली आहे मी साधारण अर्धी वाटी. पावट्याच्या शेंगा आहेत एक अर्धी वाटी आहे. हरभरे आहेत, त्याचबरोबर वाटाणे घेतलेत आपण. आपल्याला गाजर लागणार आहे, कट करून घेतला आहे. त्याचबरोबर हा भोपळा लागणार आहे, लाल भोपळा जो असतो तो घेतला आहे. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये भिजवलेले शेंगदाणे घालणार आहे. हा रानमेवा म्हणतो ते हे बोर आहेत, ते वापरायचे आहेत आपण. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये एक वांगं पण घालणार आहे. साधारण एक दोन छोटी वांगी आहेत ह्यामध्ये आपण घालायचे, ते मी धुवून पाण्यामध्ये ठेवले. त्याचबरोबर काही शेंगभाज्या आहेत, त्यामध्ये ही पापडी म्हणतो ती आहे आणि हा घेवडा आहे, तर हे वापरायचं. ह्यामध्ये तुम्ही जे ॲडिशनल अजून भाज्या घेऊ शकता त्या घ्या. ह्या भाजीसाठी आपल्याला एक मसाला लागणार आहे, तो आपण तयार करून घेऊया. त्यासाठी माझ्याकडे कोथिंबीर आहे, टोमॅटो आहे, जिरे आहेत, हा गूळ आहे, कारळं आहे, लसणाच्या पाकळ्या आहेत एक पंधरा वीस, तीळ आहेत आणि ह्या सुकं खोबरं आहे. आता ह्या भाजीमध्ये ऊसाचा वापर केला जातो, ऊसाचे तुकडे टाकले जातात, पण माझ्याकडे ऊस अवेलेबल नाही झाला, त्यामुळे मी हा गूळ थोडासा वापरणार आहे. तर आपल्याला आता कारळं, तीळ आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि याचं एक छानशी पेस्ट करायची आहे. चला आपण पुढची प्रोसेस बघूया. त्याचबरोबर ही लसणाची पात आहे जी आपण फोडणीसाठी वापरणार आहे आणि तुमच्याकडे असा फ्रेश लसूण नाही मिळाला तर आपण ही हा लसूणसुद्धा वापरू शकतो. मला ही अवेलेबल झाली म्हणून मी वापरणार आहे. भाजीसाठी आपल्याला जो मसाला लागणार आहे तो थोडासा आपण रोस्ट करून घेऊया पॅनवर. तर मी गॅसवर पॅन ठेवला आहे आणि यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला कारळे भाजून घ्यायचं आहे. मी हे कारळे व्यवस्थित निवडून घेतलेत कारण बारीक खडे वगैरे असू शकतात.
कारळे छान भाजून घेऊया. खरपूस भाजून घ्यायचे. गॅस स्लो ठेवा आणि मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्याचे छान फुलतात. फुलले की समजायचं हे भाजले गेलेत. तुम्हाला असे कारळे नाही मिळाले आणि कारळ्याची चटणी जरी मिळाली तरी ती ती वापरू शकता, पण ह्या भाजीमध्ये कारळ्याची होऊ शकते. कारळे थोडेसे चटचटायला लागलेत. अजून आता आपण हे काढून घेऊया. पॅनमध्ये आपण तीळ टाकून घेऊया. हे देशी तीळ आहेत, तेही आपल्याला एक दोन मिनटं फक्त रोस्ट करून घ्यायचे. आपले तीळ पण काढून घेऊया. पॅनमध्ये आता आपण खोबरे टाकून घेऊया. खोबरं पण आपल्याला छान तांबूस भाजून घ्यायचं आहे. आता आपलं खोबरं भाजलं गेलं आहे, हे पण आपण काढून घेऊया. पाहू शकता या सगळ्याचं मी असं वाटण केलं आहे आणि यामध्येच मी आता कोथिंबीर आणि लसूण पण टाकणार आहे. आपण भाजी करून घेऊया. त्यासाठी ही मोठी कढई घेतली आहे मी. ही भाजी कुकरमध्ये पण केली जाते, अगदी एका शिट्टीत होते, पण काही भाज्या असतात ज्या अशा शिजवायच्या म्हणजे त्याची छान टेस्ट उतरते. गरम झाली आहे. आता ह्यामध्ये आपण साधारण एक चार ते पाच चमचे तेल टाकून घेऊया. ह्या भाजीला थोडं तेल थोडंसं जरा जास्ती घाला. आता आपलं तेल गरम झाले, ह्यामध्ये आपण फोडणीला आता मोहरी घालूया. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण जिरे घालून घेऊया. त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता, एक चिमटभर हिंग आणि आता हे दोन पाकळ्या लसूण आहे जो टेचून घेतलाय मी. त्याचबरोबर आपण ही लसणाची पात फोडणीलाच वापरणार आहोत. त्याचबरोबर कांद्याची पात पण आपण आता फोडणीमध्ये वापरूया. शकता आता थोडी लसूण आणि कांद्याची पात मऊ झाली आहे आणि यामध्ये आता थोडीशी आपण पावडर मसाले टाकून घेऊया. गॅस मी स्लो केला आहे.
आणि यामध्ये एक अर्धा चमचा हळद टाकायची. हा आमचा ठेवणीतला घरचा कांदा लसूण मसाला आहे जो मी दोन चमचे वापरणार आहे. ह्या भाजीमध्ये खूप सारे मसाले नाही वापरायचे, कारण ह्या भाज्यांना स्वतःचीच एक टेस्ट असते. त्यामुळे आपण जेव्हा एक्स्ट्राच्या मसाले ॲड करतो तेव्हा ती टेस्ट कमी होऊ शकते, म्हणून आपण ह्या थोडा कांदा लसूण मसाला तेलावर थोडा परतून घेऊया. आणि ह्यामध्येच आपण ॲड करूया आता टोमॅटो. टोमॅटो फक्त मऊ होईस्तोवर आपण हे परतून घेणार आहे. पाहू शकता टोमॅटो थोडासा मऊ झाला आहे, थोडं तेल सुटले त्याला. आता आपण चवीपुरतं मीठ टाकूया. आणि त्याचबरोबर जे आपण वाटण केलं आहे तीळ, कारळा, खोबरं याचं कोथिंबीर वगैरे ते वाटण टाकून घेऊया यामध्ये. ते जे मिक्सरमध्ये पाणी राहिलं होतं आपलं मसाल्याचं ते पण टाकून घेऊया. आणि हा मसाला आपला छान तेल सुटेस्तोवर आता आपण परतून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपण एक दोन मिनटं फक्त तेलावर छान परतून घेऊया. कारळ्यामुळं आणि खोबऱ्यामुळं तिळामुळं ह्या भाजीला एक छान काय म्हणू दाटसरपणा येतो आणि टेस्ट पण आपली छान एनहान्स होते. ह्या भाजीमध्ये वापरल्या जाणाऱ्या सगळ्याच भाज्या किंवा जे काही घटक आहेत ना ते थंडीच्या सीझनमध्ये आपल्या शरीराला पोषक असे असतात. त्यामुळे ही भाजी वर्षातून एकदा करावी आणि नक्की खावी. भाजी म्हणा, बाजरीची भाकरी म्हणा. आता या वाटणा चला आता आपला मसाला थोडासा भाजला गेला आहे आणि तसं पण आपण खोबरं, तीळ आणि कारळे वगैरे भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे खूप जास्त परतायची गरज नाही पडत. आता ह्यामध्ये आपण भाज्या टाकून घेऊया. सगळ्यात आता ही आपण ह्या शेंगवाल्या भाज्या टाकूया, ज्या सगळ्या एकत्र करून मी स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या. त्याचबरोबर ह्या भाज्यांमध्येच आपण बरोबर शेंगदाणे पण वापरूया. जे शेंगदाणे मी भिजवून घेतले होते ते शेंगदाणे टाकून घेऊया आणि याबरोबरच ह्या फळभाज्या पण टाकून घेऊया सगळ्या. आणि आता आपण हे तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्या मसाल्यांमध्ये छान व्यवस्थित कोट झाल्या पाहिजेत ह्या भाज्या.
बघू शकता भाजीला पाणी सुटलंय सगळ्या भाज्यांना आता व्यवस्थित. आणि मी माझी भाजी थोडी वाढीव होणार होती त्यामुळे मला हे भांडं बदलावं लागलं. तर मी कढईऐवजी एक मोठं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये आता आपण ही भाजी करणार आहोत. आणि आता आपल्या भाजीला ना छान पाणी सुटलंय, तर ह्यामध्ये तुम्ही पाहू शकता आता मसाल्यामध्ये किती छान ह्या भाज्या व्यवस्थित परतल्या गेल्या. आणि ह्या भाज्यांना थोडासा वेळ लागतो शिजण्यासाठी, म्हणून आपण ह्या आधी टाकल्या होत्या. आता ह्यावरच आपण ह्या पालेभाज्या ज्या काही आहेत त्या टाकून घेऊया. आता ह्या सगळ्या भाज्या मी धुवून थोड्या बारीक चिरून घेतल्यात, म्हणजे थोड्याशा शिजायला अजून कमी वेळ लागेल. आणि आता ह्या सगळ्या आपण भाज्या यावर टाकून घेऊया. आता आपण ही भाजी थोडी परतवून घेऊया, ह्या भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊया. पालेभाज्यामुळे असं पण ह्याला पाणी सुटणार आहे, आता आपल्याला एक्स्ट्राचं पाणी नाही लागणार. पण तुम्हाला जर याची सुकी भाजी करायची असेल तर यामध्ये पाणी ॲड करू नका. आणि जर थोडी रस्सा भाजी करायची असेल तर ह्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. तर मला ही थोडी रस्सा भाजी हवी आहे, तर हे थोडं परतून घेतल्यानंतर मी ह्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे. भाजी थोडी परतून घेतली आहे आणि ह्यामध्ये मला ही रस्सा भाजी हवी आहे, त्यामुळे थोडंसं मी पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला सुकीच हवी असेल तर अशीच थोडी झाकण ठेवून तुम्ही शिजवून घेऊ शकता. ही भाजी खाली लागत नाही, कारण पालेभाजी असल्यामुळे त्याला स्वतःचं एक पाणी असतं, त्यामुळे स्लो गॅसवर तुम्ही दहा ते पंधरा मिनटं ठेवून ही व्यवस्थित सुकी भाजी होते. पण रस्सा भाजी जर हवी असेल तर ह्या स्टेजला गरम पाणी ॲड करा, म्हणजे छान अशी सरसरीत भाजी होते. तर यामध्ये मी गरम पाणी ॲड करणार आहे आता. आता आपण यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात ही भाजी अशी पातळ हवी असेल तेवढ्या प्रमाणात पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. आणि आता मोठ्या गॅसवर झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवायची, म्हणजे सगळ्या ज्या काही भाज्या आपण टाकल्या त्या व्यवस्थित आतपर्यंत व्यवस्थित शिजल्या जातील. आता तुम्ही बघू शकता छान उकळी आली आहे भाजीला. ह्या स्टेजला आता आपण गूळ ॲड करायचा आहे. यामध्ये छोटा गुळाचा तुकडा मी ॲड केला आहे. त्याचबरोबर ही बोरं ॲड करूया. आणि आता मंद आचेवर आपण ही भाजी व्यवस्थित शिजवून घेणार आहे. बघू शकता आता आपली भाजी छान तयार झाली आहे. मस्त पाहिजे असं स्ट्रक्चर आलं ह्याला, ग्रेव्ही स्ट्रक्चर आहे आणि इतका छान अरोमा पसरला आहे सगळा घरभर. तुम्ही नक्की करून बघा. हिवाळ्यातली ही भाजी खूप सुंदर, बाजरीच्या भाकरीबरोबर नक्की खावा, खूप सुंदर होते. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.